स्वच्छ सर्वेक्षण 2024 ते 25 मध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेला महाराष्ट्रात पहिला क्रमांक आणि भारतात सातवा क्रमांक मिळाल्याचा मान मिळाला. पुरस्कार मिळाल्यानंतर महापालिका प्रशासनाने या यशाचा गाजावाजा केला. खरंच पिंपरी चिंचवड स्वच्छ शहर आहे का, की हा दर्जा फक्त कागदोपत्री आहे? पाहूया आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांचा हा खास रिपोर्ट. मात्र आपला आवाज न्यूज नेटवर्कने महापालिका मुख्यालयात सर्वे केला असता अगदी वेगळे चित्र समोर आले. शौचालयांमध्ये पान मसाला व तंबाखूची पिचकारी, पार्किंगमध्ये घाण आणि अस्वच्छता आढळून आली. अधिकारी व कर्मचारीच नियम धाब्यावर बसवत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले.
सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि स्वच्छ शहराचं नामांकन मिळालं. त्याचबरोबर देशातील सातव्या क्रमांकाचं सर्वात स्वच्छ शहराचं नामांकन देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला मिळालं. खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला जरी हे नामांकन मिळाले असेल, जरी पिंपरी चिंचवड शहर हे कागदोपत्री देशातील सातव्या क्रमांकाचं, त्याचबरोबर महाराष्ट्रातील नंबर 1 क्रमांकाचं स्वच्छ शहर असलं तरी सध्या शहरात काहीशी वेगळी परिस्थिती आहे. शहरात जरी कागदोपत्री शहर स्वच्छ असेल तरी देखील आपण पाहतोय शहरातील काही अनेक भागांमध्ये कचऱ्याचं साम्राज्य आहे. आपण सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीच्या आवारात आहोत. हा सगळा तुम्ही परिसर पाहता. या ठिकाणी रोज या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, ते या प्रशासकीय बिल्डिंगमध्ये जे आहे रोज कामासाठी येत असतात. मात्र आम्ही स्वतः पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीत जाऊन नेमकं त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे त्याचा आढावा घेतला. स्वतः आम्ही तिथले पुरुषांचे स्वच्छतागृह असतील, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचे जे ठिकाण असतील, पार्किंग असेल, त्या ठिकाणी पाहणी केली असता एक धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी पान मसाला आणि गुटखा चुकल्याचं जे आहे आढळून आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छ शहराचा गाजाबाजा करण्यात आला होता, डिंडोरा जो आहे तो वाजवण्यात आला होता. मात्र खरं परिस्थिती पाहिली तर स्वतः पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये खरं तर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी यामध्ये बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे, कारण या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय बिल्डिंगच्या गेटमधून आत येताना आपण पाहतो, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांकडनं सर्वसामान्य नागरिकांना अडवलं जातं. जे हेल्मेट घालत नाही त्यांच्या गाड्या ज्या आहे बाहेर पार्क केल्या जातात. या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत, नेमकं कशा पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे स्वच्छतागृह आहेत, कोपरे असेल, त्याचबरोबर प्रशासकीय इमारतीच्या बेसमेंटचा भाग असेल, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी चक्क गुटखा थुकून जे आहे सर्व भिंत्या लाल करण्यात आलेल्या आहेत. खरं तर नेमकं पिंपरी चिंचवड महानगरपालिका काय साध्य करण्याचा प्रयत्न करते हा देखील प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडतो. आपण शहरभर सगळीकडे सांगतो की आपलं शहर सुंदर आहे, मात्र स्वतः पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये जर असे प्रकार घडत असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी प्रश्नचिन्ह कोणाकडे उपस्थित करायचे? हा मागचा सगळा परिसर पाहताय, या ठिकाणी प्रशासकीय जे अधिकारी आहेत त्यांच्या पार्किंगची या ठिकाणी सोय केलेली आहे. मात्र या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी कोपरा असेल, पिलर असेल, या ठिकाणी गुटखा थुकून प्रत्येक जागा जी आहे ती लाल करण्यात आली. आता पार्किंगचा सगळा तुम्ही परिसर पाहतात, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुटखा थुकण्यात आलाय. या ठिकाणचे जर तुम्ही पिलर पाहिले तर या ठिकाणी देखील तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तंबाखू आणि गुटखा थुकून जे आहे हा परिसर लाल करण्यात आलाय. याच्याकडे आयुक्तांचं लक्ष नाही का? स्वतः आयुक्तांची गाडी देखील चारचाकी वाहन जे आहे ते या ठिकाणी पार्क होत असतं, त्यांना हा सगळा प्रकार दिसत नाही का? असे अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होतात. ते
याबाबत सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी महापालिका आयुक्त शेखर सिंग यांच्यावर थेट निशाणा साधला. भापकर म्हणाले, ही स्वच्छतेची क्रमवारी केवळ कागदपत्री आहे, प्रत्यक्षात अस्वच्छता डोकावते. मग खरं स्वच्छ शहराचं लेबल लावायचं तरी कसं?
यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत पिंपरी चिंचवड शहरातील सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर आहे. नेमकी त्यांची यावर काय भूमिका आहे, त्यांच्या काय मागण्या असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. भापकर साहेब, खरं तर आपण पाहतोय 2024-25 या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये महानगरपालिकेचा प्रथम क्रमांक आला राज्यात, त्याचबरोबर देशात 7वा क्रमांक आलाय. मात्र असं असताना शहरात वेगळी परिस्थिती पाहायला मिळते, अनेक ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य पाहायला मिळतंय आणि त्याहून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी इमारत आहे ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात कचरा आहे, अस्वच्छता आहे, गुटखा लोकांनी थुकलेला आहे. नेमकं तुमची काय भूमिका असणार आहे, यावर काय मागणी, काय सांगा?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मध्ये 2017मध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि तदनंतर कचऱ्याच्या संदर्भात मोठमोठे टेंडर ओपन करण्यात आले आणि कचऱ्याच्या समस्येला गांभीर्याने घेतोय अशा प्रकारे सत्ताधारी पक्षाने आणि प्रशासनाने दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये टेंडर काढत असताना जवळपास 3 वर्ष याच्यामध्ये प्रचंड वादविवाद झाला. टेंडर कोणाला मिळावे, कशा पद्धतीने मिळावे, कचरा उचलण्याचं वेगळे टेंडर, कचऱ्या प्रभाग 2 4 भाग अगोदर 4 भागामध्ये टेंडर करण्यात आलं, नंतर 2 भागामध्ये ते विभागून घेण्यात आलं आणि हे टेंडर होत असताना यामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप झाला. मोठ्या प्रमाणात राज्यकर्ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ठेकेदारी स्वतः करतात आणि पालिकेची तिजोरी लुटण्याचं काम करतात. दुसऱ्या बाजूला महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने कायम स्वच्छतेच्या संदर्भात डांगोरा पिटला जातो आणि हे शहर स्वच्छ राहिलं पाहिजे, या शहरातल्या नागरिकांचं आरोग्य अबाधित राहिलं पाहिजे, यासाठी वारंवार महापालिकेचे दावे केले जातात. मात्र प्रत्यक्षात या शहरामध्ये प्रचंड अस्वच्छता, नागरिकांच्या आरोग्याला प्रचंड धोका अशा प्रकारची परिस्थिती आहे. केवळ प्राधिकरण आणि काही विभागामध्ये स्वच्छता केल्याचं दाखवायचं आणि उर्वरित भागामध्ये अत्यंत अस्वच्छता. या शहरामध्ये 72 झोपडपट्ट्यामध्ये नागरिक त्या ठिकाणचे अक्षरशः नरक यातना भोगतायत आणि अशा स्थितीमध्ये महानगरपालिकेने स्वच्छ सर्वेक्षणाच्या माध्यमातून सर्वेक्षण करून बऱ्याच ठिकाणी तशा प्रकारचा प्रयत्न केला, वेगवेगळे मॉडेल त्या ठिकाणी उभे केले, अशा पद्धती इंदोर पॅटर्न या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. हे सगळे दावे होत असताना त्या सर्वेक्षणामध्ये 2024-25ला आपण म्हणताय ते बरोबर आहे की महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये अव्वल स्थानावरती राहिली, प्रथम क्रमांक मिळाला. त्याच संदर्भात पालकमंत्री अजितदादा पवारांनी देखील जाहीर एका कार्यक्रमामध्ये वक्तव्य करताना केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये आपला 7वा क्रमांक लागतो, तर तो 5च्या आत किमान आला पाहिजे आणि इंदोर कायम आपल्या पुढे राहील अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं होतं. प्रत्यक्षात अजितदादांनी त्यावेळी संशय देखील व्यक्त केला होता की आपल्याला हा जे काही अव्वल स्थानी आपण आलाय, नेमके आपण कसे आलात असं त्यांनी वक्तव्य केलं. त्यामध्येच सगळं त्यामध्ये समाविष्ट आहे की नेमकं महानगरपालिका प्रशासन आणि त्यांचं आरोग्य विभाग कशा पद्धतीने काम करतो याचा समावेश आहे. आता महानगरपालिकेची मुख्यालयाची इमारत आहे, या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात टेंडरिंग करून संबंधित ठेकेदाराला काम दिलेलं आहे. करोडो रुपयाचे याच्यासाठी बिलं काढले जातात, त्याला अदा केले जातात. मात्र प्रत्यक्षात आपण जर महानगरपालिकेच्या मुख्यालयाचे जर नीट निरीक्षण केलं तर आपल्याला ठिकठिकाणी गोवा माणिकचंद किंवा गुटखा खाल्ल्याचं तुकल्याला दिसेल. आपण जर टॉयलेटमध्ये गेलात तर त्या ठिकाणी दुर्गंधी दिसेल, स्वच्छतागृह त्या ठिकाणी अस्वच्छ असतात. असे अनेक प्रकार या ठिकाणी आपल्याला झालेले दिसतात. मुख्यालयामध्ये जर अस्वच्छता असेल तर या शहराची स्वच्छता आणि हा जो काही प्रथम क्रमांक आहे नेमका कसा महापालिकेला मिळतो हा संशोधनाचा भाग आहे. आणि म्हणून या ठिकाणी की ही जी काय आता शहराची स्वच्छता आणि शहरातल्या करदात्या नागरिकांचं आरोग्य या संदर्भात प्रॉपर काम होण्याची गरज आहे. जे ठेकेदार पोचण्याचं काम, ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम, त्यामध्ये राज्यकर्ते ठेकेदार बनणं, अधिकारी ठेकेदार बनणं आणि महापालिकेच्या तिजोरीवरती दरोडे घालणं हा जो प्रकार आहे हा थांबला पाहिजे. यामध्ये पारदर्शकता, लोकाभिमुख कारभार आणि स्वच्छ कारभार त्यांनी केला पाहिजे. जेवढं आपण काम करून घेतो किंवा एखाद्या ठेकेदाराला 100 कर्मचारी लावून काम करायचं असेल तर तो 50 लोकच लावून काम करून घेतो, त्यांना किमान वेतनाचा नियम पाळत नाही, कमी त्यांना रोजगार, त्यांना पगार जो आहे तो कमी देतो. म्हणल्यानंतर ते काम करताना देखील तशाच प्रकारे थुका लावत असणारे आहेत. आणि म्हणून या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी, त्याच्या प्रशासनाने हे जे काही ठेके दिलेले आहेत आणि त्यावरती ठेकेदार पोचण्याचं काम सुरू केलेलं आहे, यांनी त्यांचा सर्वे केला पाहिजे की प्रत्यक्षात त्यांनी किती कर्मचारी लावून किती कर्मचाऱ्यांकडनं कुठला भाग स्वच्छ करून घ्यायचा, त्या ठिकाणी काय करायचं, या जे काही टेंडरमध्ये जे काही त्याच्यामध्ये अटी शर्ती असतील त्या तो पाळतो का नाही आणि त्या कर्मचाऱ्यांना त्यांचं जे काय हक्काचं वेतन आहे तो देतो का नाही, हे जर तपासलं आणि नीट रुटीन लावलं तर हे शहर निश्चित भविष्य काळामध्ये स्वच्छ होऊ शकतं आणि आपण प्रथम 5 मध्ये देशामध्ये ही महापालिका जाऊ शकते. मात्र आहे असं जर कामकाज चाललं तर निश्चित महानगरपालिका 5 मध्ये सोडा, 7 मध्ये सोडा, पहिल्या 10 मध्ये सुद्धा राहणार नाही, अशा प्रकारची शहराची स्वच्छतेची परिस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून महापालिकेचे आयुक्त, त्यांचं प्रशासन यांनी आत्मचिंतन करावं आणि पालकमंत्री अजित पवार यांनी जी काही सूचना केलेली आहे, पहिल्या 7 मध्ये तुम्ही आहात आणि पहिल्या 5 मध्ये जर यायचं असेल तर निश्चित ग्राउंड लेवलला संबंधित अधिकाऱ्यांनी यावरती येऊन काम करणं गरजेचं आहे, जनतेशी संवाद साधणं गरजेचं आहे, प्रत्यक्ष पाहणी केली पाहिजे. अचानक त्या विभागामध्ये संबंधित ठेकेदार काम करतात का नाही, केवळ बिलं लाटण्याकरता या ठिकाणी येतात का, यांना यांचा टक्का मिळाला की लगेच स्वाक्षरी करून ते बिल अदा करून टाकतात, अशाच पद्धतीचं काम महापालिकेच्या या इमारतीमध्ये चालतं. ते न होण्याकरता प्रत्यक्ष ग्राउंडवरती जाऊन हे कामकाज झालं पाहिजे आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनी स्वतः यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, तर आणि तरच महापालिका आपला अव्वल स्थान महाराष्ट्रातलं आणि प्रथम 5 मध्ये येण्याचे स्वप्न जे आहे ते साकार करू शकते. अन्यथा कधीही या महानगरपालिकेला खऱ्या अर्थानं खरे निकष लावून कधीही पारितोषिक मिळू शकत नाही आणि ते जर मिळवायचं असेल तर यांनी खऱ्या अंतरात्म्यापासून स्वच्छ काम या इमारतीपासून सुरू केलं पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
तुम्ही जसं सांगितलं की अजित पवारांनी एका जाहीर कार्यक्रमात पालिकेच्या आयुक्तांचेच कान टोचले होते की पहिल्या 5 मध्ये तुम्ही येऊच शकत नाही, इंदोर कायम आपल्या पुढे राहील. मात्र त्यानंतर जर आपण पाहिलं तर आयुक्तांनी हे कुठेही मनावर घेतलेलं नाही. पण योग्य आहे, जर स्वतः अजित पवारांचं या शहरावर इतकं प्रेम आहे, मात्र याची सुरुवातच महानगरपालिकेकडून अशा पद्धतीने होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांपर्यंत काय संदेश जातो? आता यावर तुमची मागणी काय असणार आहे? कारण आयुक्त देखील ही गोष्ट गंभीर्याने घेत नाहीये, त्यांना भेटायला गेले की ते माध्यमांना प्रतिक्रिया देत नाही, याबद्दल माहिती देत नाही, काय मागणी असणार आहे?
नाही नाही, याच्यामध्ये गुटखा खाणे, तंबाखू खाणे, इतर काही जे काय सगळे प्रकार चालतात आणि कुठेही थुंकतात ते लोक आणि अस्वच्छ
ते सुद्धा पालिकेच्या मुख्य इमारतीच्या स्वच्छतागृहात असेल, स्वच्छतागृहाच्या बाहेर भिंत्या असतील, या ठिकाणी आयुक्तांचं जे पार्किंग आहे त्या पार्किंगमध्ये सुद्धा आपल्याला सगळ्या भिंत्या लाल झालेल्या पाहायला मिळतात.
हे खूप गंभीर आहे. आयुक्तांनी हे गांभीर्याने घेतलं पाहिजे. संबंधित अधिकारी, कर्मचारी, सुरक्षा विभाग यांना योग्य ते आदेश केले पाहिजेत. संबंधित जे अधिकारी किंवा कर्मचारी किंवा येणारे जे लोक असतील, असा जर प्रकार करत असतील तर त्यांच्यावरती कठोर कारवाईची देखील भूमिका घेतली पाहिजे. आणि यावरती आयुक्तांनी आणि संबंधित जे काही आरोग्य विभागाचे अधिकारी किंवा अतिरिक्त आयुक्त असतील, उपायुक्त असतील, हे जर बोलत नसतील तर ही त्याच्यापेक्षाही गंभीर बाब आहे.
त्यांनी याच्यावर बोललं पाहिजे, प्रतिक्रिया दिली पाहिजे, काय उपाययोजना करतोय याचं स्पष्टीकरण जनतेला दिलं पाहिजे, मीडियाच्या माध्यमातून हे सगळे प्रकार केले पाहिजे. आणि हे जर बोलत नसतील तर निश्चित कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय. संबंधित तिथला जो कोण काम करणारा ठेकेदार आहे, ज्याची जबाबदारी आहे हा मुख्यालयाची संपूर्ण इमारत स्वच्छ ठेवणं, यामध्ये कुठेही या ते अस्वच्छता होऊ नये ही जबाबदारी ज्या संबंधित ठेकेदारावर आहे त्याच्यावरती तत्काळ आयुक्तांनी कारवाई देखील केली पाहिजे. याची गांभीर्याने दखल घेऊन याच्यावर प्रतिक्रिया देखील दिली पाहिजे, माध्यमांशी त्यांनी बोललं पाहिजे. आणि ही सगळी प्रक्रिया लोकशाहीला अभिप्रेत असणारी प्रक्रिया आहे. मात्र ती इथले अतिरिक्त आयुक्त असतील, आरोग्य विभागाचे अधिकारी असतील, आयुक्त असतील, आयुक्त इथं नसतातच. आयुक्त या मुख्यालयामध्ये किती वेळ असतात, ते दौऱ्यावर कशाला जातात, अभ्यास दौरे करतात. इथं निवडणूक विभागाची सुनावणी असते, ते निवडणूक विभागाचे प्रमुख आहेत, अधिकारी, प्रमुख अधिकारी आहेत आणि राज्य सरकारच्या माध्यमातून इथं लोक येतात, त्या सुनावणीला ते नसतात, मुख्यालयात ते नसतात, प्रतिक्रिया देत नाही. तर हे लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत घातक आहेत. त्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद असल्यामुळे मी कशाही पद्धतीने हुकुमशाही पद्धतीने कारभार करणार, माझं कुणी काही काय करू शकत नाही या भावनेतनं आयुक्त या महापालिकेचा कारभार हाकतायत आणि ती अत्यंत गंभीर बाब आहे. या सगळ्या असम्य अशा दुर्लक्षपणाचा आणि निष्क्रियतेचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. भविष्य काळात याच्यात जर सुधारणा नाही झाली तर या शहरातले नागरिकांना बरोबर घेऊन, सामाजिक संघटना संस्थांना बरोबर घेऊन आम्ही आंदोलनाची देखील भूमिका घेऊ शकतो.
निश्चित आपण पाहतो आपल्यासोबत आता सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर होते, त्यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. जर फक्त कागदोपत्री जर शहर सुंदर असेल तर आम्ही निश्चितपणे सामाजिक संघटना असेल, इतर काही संघटना असेल त्यांना घेऊन आम्ही आंदोलन करू. मात्र खरं तर आपण पाहतोय या प्रकरणी आपण आयुक्तांना भेटण्याचा जे आहे प्रयत्न केला होता, आयुक्त या ठिकाणी नव्हते, अतिरिक्त आयुक्त एक यांना भेटले असतात, त्यांनी देखील सांगितलं की हा विभाग आमच्या देत नाही तर तुम्ही दुसऱ्या आयुक्तांना भेटा. त्यांना देखील भेटण्याचा प्रयत्न केला, ते या ठिकाणी गैरहजर होते. त्यांचे उपायुक्त असतील त्यांना देखील भेटण्याचा प्रयत्न केला, आरोग्य अधिकारी असतील त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी मीडियाची टाळाटाळ केलेली आहे. आता उद्या असं देखील समजतं की पालिकेचे आयुक्त या ठिकाणी येणार आहे, आपण त्यांची देखील भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं आता पालिकेचे आयुक्त याच्यावर काय भूमिका घेतात देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.